न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने बुधवार दिनांक 9 जुलै ते शुक्रवार दिनांक 11 जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सव दरम्यान दक्षिणापेटी, देणगी counter, online cheque, DD, money order, debit credit card, UPI, सोने, चांदी आणि दर्शन आरती पास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण रक्कम 6,31,31,362 देणगी प्राप्त झाली आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास 3 लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास 6 कोटी 31 लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये 1 कोटी 88 लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते 1 कोटी 17 लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे ऑनलाईन चेक, DD, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते 2 कोटी 5 लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यमातून जे आहे ते 55 लाखाचं दान, असं 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 668 ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि 6 किलो 790 ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. 1,83,000 साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते 1,77,000 भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेलं आहे. 3,40,000 लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आले आहेत.
सदर देणगीमध्ये रोख स्वरूपात 1,88,08,194 दक्षिणापेटीत प्राप्त झाले असून देणगी काउंटर 1,17,84,538 रुपये, PRO सशुल्क पास 55,88,200, debit credit card, online देणगी, चेक DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 2,05,76,626 रुपये, सोने 668.400 ग्रॅम रक्कम रुपये 57,87,925 आणि चांदी 6,798.680 ग्रॅम रक्कम रुपये 5,85,879 यांचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः 3 लाखाहून अधिक साई भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला आहे.
उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,83,532 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत 1,77,800 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचे वाटप करण्यात आले. या कालावधीत सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या विक्रीतून 64,05,460 रुपये प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साईभक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम निवास आणि साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला आहे. तसेच साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साईभक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. सदर देणगीचा वापर श्री साईबाबा संस्थानचे प्रसादालय, रुग्णालय, शैक्षणिक संकुल या सेवा कार्याबरोबरच साई भक्तांच्या विविध सेवा सुविधांसाठी होत असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी बोलताना सांगितलंय. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.